भव्य सेवापूर्ती समारंभ. येवला तालुक्याचे भूमिपुत्र, सर्वांना परिचित असलेले लोकप्रिय डॉक्टर सतीश भाऊ लक्ष्मणराव कुऱ्हे, पशुधन पर्यवेक्षक, तालुका लघु पशु सर्व चिकित्सालय येवला, पशुसंवर्धन विभाग, महाराष्ट्र शासन, हे 25 वर्षाची प्रदीर्घ सेवा पूर्ण करून सोमवार दिनांक 30/6/2025 रोजी आपल्या कार्यातून सेवानिवृत्त होत आहेत. तरी आपली या कार्यक्रमास उपस्थिती प्रार्थनीय आहे. कळावे. निमंत्रक समस्त कुऱ्हे परिवार, येवला शहर व तालुका. समारंभ सोमवार दिनांक 30/6/2025 रोजी दुपारी ठीक 4 वाजता. स्थळ कलंत्री लॉन्स, पाटोदा रोड, येवला, तालुका येवला, जिल्हा नाशिक. सेवापूर्ती समारंभाच्या या कार्यक्रम सोहळ्यामध्ये सर्व मित्रपरिवार, हितचिंतक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय विविध विभागाचे प्रतिनिधी, सर्व अधिकारी वर्ग, सर्व कर्मचारी वृंद यांचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम. सदा सर्वदा मंगलम. अतिथी देवो भव, अतिथी देवो भव.